नमस्कार मित्रांनो, तुमचं GLOWING KOKAN या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आहे 7 सप्टेंबर आणि मी आहे माझ्या गावी म्हणजेच लांजा प्रभानवल्ली कुंभारवाडीमध्ये आणि आज आमच्याकडे गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आज आम्ही जाणार आहे बनकोरवाडीमध्ये गणपतीची मूर्ती आणायला. बनकोरवाडीमध्ये निरंजन पालांडे मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडे आमच्याकडे दरवर्षीची मूर्ती असते. तर आज पूर्ण व्हिडिओमध्ये आज गणपती बाप्पांचे आगमन आम्ही कसं करणार आहे, त्याची पूजा वगैरे कशी करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्यामध्ये आम्ही पूर्ण आगमनची पूजा वगैरे कशी करतो ते दाखवणार आहे. चला चला आगमनाला, हा जायचंय जायचंय. हा तिकडं पूर्ण माहोल झाला आहे गणपतीचा, सर्व तयारी करतात गणपतीच्या आगमनाची. काही लोक आमच्या वाडीमधूनच मूर्ती आणतात, काही लोक पालू गाव आहे साईडला तिकडून मूर्ती आणतात, आम्ही बनकोरवाडीमधून आणतो. तर आपण आता सर्व जायचं आहे पप्पा वगैरे मिळून गणपती आणायला, काका वगैरे सर्व रेडी होत आहेत. चला तर आपण जाऊया, आपण बघूया कशी मूर्ती वगैरे आणतो, कसा आगमन असतं आमच्या घरी गणपती मूर्तीचं. तुम्ही व्हिडिओ पूर्ण तर बघा. मी चाललोय आता, पप्पा इकडे फटाके वगैरे वाजवत आहेत, काकांनी पाट वगैरे घेतलाय. तेव्हा काकी आमची इकडून बघते वाकून. हार वगैरे घेतला सर्व, हार हार एकच लावा, उडेल तर दुसरा साईडला उडेल, एकच लावा. लागला. हे बघा आपल्या इकडे पहिलंच आगमन झालेलं आहे गणपतीचं, पाहू शकता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. अजून जोरात आवाज येत नाही म्हणतान. अजून बनकोरमध्ये गणपती आणायला. मित्रांनो चाललोय आता आपण बनकोरवाडीमध्ये, आपल्यासोबत आलेला आहे बंड्या. बंड्या कुठे चाललोय आपण, कशासाठी? पाऊस तर नाही, ऊन पडलंय. पावसासाठी छत्री घेतली होती पण ऊन पडते म्हणून यूज करतोय. बंड्या गेल्या वर्षी आलेला गणपती आणायला तू, कसं वाटतं गणपतीतून?
बरं वाटतं. मग तुला आता काय खायला भेटणार गणपतीमध्ये?
लाडू.
हां, मजा असते तुझी गणपतीमध्ये. म्हणजे तू कितवीला आहेस? तिसरीला. काय शिकवतात मॅम बाई तुम्हाला? मॅडम काय शिकवतात? अ आई शिकवतात. ठीक आहे, या या. पाठून सर्व काका वगैरे येतात आहे. आम्ही दोघं चाललो आहे पुढे. अजून दादा वगैरे यायचं आहे. तो आता ट्रेनमध्ये होता तो, तर मला वाटतं इथे गणपती आणल्यावरच येईल. तोपर्यंत आम्ही गणपती आणू. पूर्ण जो साईडचा निसर्ग आहे, पूर्ण भात शेती वगैरे लावलेली आहे, पूर्ण हिरवागार झालं आहे इकडे. हे बघा, पाहू शकतो इकडे सुद्धा भात शेती आहे आणि इकडे सुद्धा भात शेती आहे. अजून आता इथून आम्हाला बनकरवाडीमध्ये चालत जायला मिनिमम 10, 15, 20 मिनिटं तरी लागतील. येताना तर गाडी घेऊनच येऊ. बघूया आता, चला पुढे पुढे जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो पुढे पुढे कसा रस्ता आहे. इथून आत्ता आपण पोचलो आहे तेलेवाडीमध्ये. तेलेवाडीमध्ये पण सुद्धा पूर्ण भात शेती लावली आहे दोन्ही साईडला आणि मधून रोड आहे. पूर्ण तुम्ही निसर्ग बघू शकता बघा. काका वगैरे चालतात आहे पुढे, पप्पा आहेत. आणि इकडे साईडला नदी आहे, मुचकुंदी नदी आहे. आणि तिकडे पुढे खोर्निंको गाव आहे आणि तिकडे पुढे खोर्निंको डॅम्प आहे आणि त्याच्यावरती वरती विशाळगड आहे. आपण जाऊ कधीतरी डॅम्पवर, त्याचा पण व्हिडिओ बनवू. म्हणजे तू इकडे येतोस? इकडे येतोस तू? कधी येतोस? कधी येतोस तू? शाळेत कुठे जातोस, बनकरवाडी की आपल्या कुंभारवाडीमध्ये? आज तिसरीला आहेस ना, मग सहावीला इकडे येणार ना? मित्रांनो, मी सुद्धा आहे ना पाचवी, सहावी, सातवी 3 वर्ष बनकरवाडी शाळेमध्ये होतो. तेव्हा आम्ही रोज सकाळी इकडून जायचो. मग आमची शाळा मला वाटतं 10-11ची काहीतरी असायची, संध्याकाळी सुटायचो. पण खूप मजा यायची, खूप सोबत असायचे मित्र वगैरे, वाढलेच आमच्यासोबत असायचे. पोरं पोरं होतो, एन्जॉय करत जायचो, एन्जॉय करत यायचो. जाताना खेकडे मासेंना मारत असे काय नाही उद्योगधंदे करत जायचो. मेमध्ये काजू वगैरे काढत, आंबे वगैरे काढत, खूप मजा यायची. पण आता असं काय मला वाटत नाही पुरं आत्ताची मजा करत असेल, कारण आता गावच्या शाळा हळूहळू बंद पडत चाललेत. आता इकडं साईडला मुचकुंदी नदी आहे. हो. आम्ही शाळेत जाताना मासे वगैरे पकडत जायचो, येताना मासे वगैरे पकडत यायचो, खूप मजा यायची. आता तर आता आपण आता पण जाऊ मासे पकडायला काका वगैरे सोबत. तर काका वगैरे रेडी झाली जायला, तर आपण तो पण व्हिडिओ बनवू. खेकडे तर पकडायला जाणारच आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्या त्या तर मी तर ब्लॉग बनवेल खेकडे पकडतानाचा, बघू. चला तर आपण आता पुढे जाऊया. डायरेक्ट आता बनकरवाडीमध्ये भेटूया.
मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे बनकरवाडीमध्ये. आता खालती जायचं आहे. त्यांचा निरंजन काका आहे, त्यांचं घर खालती आहे ते, त्यांच्याच घरी आता आपण पोहोचू थोड्या वेळामध्ये. सर्व आले असेल गणपतीचं आगमन करायला. मोस्टली इकडून घेऊन जातात मूर्त्या. आमच्या वाडीला सुद्धा आलेत काही जण. हे बघा, लोध्याचा गणपती वाट चाललाय आमच्या. गणपती बाप्पा! मानस, अरे मानस पण आलाय.
रडतो.
कोण मानस?
मग पकडून ठेवला का?
हा. घाबरतो असेल तुला. ताशे वगैरे वाजवणारे आले.
आतमध्ये आहे, आतमध्ये. इकडे हा?
लांब राहा.
हा, थांब, आणतोय बाहेर. बाहेर आणतोय.
हाय हाय. मित्रांनो, या वर्षीचा गणपती आमचा आहे. थांबा.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया.
ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
बाप्पाची मूर्ती बनकरवाडीतून आपल्या कुंभारवाडीमध्ये घेऊन चाललोय. पप्पांनी मूर्ती घेतली, सावकाश आहे. गणपती बाप्पा! चिखल भरपूर आहे. आता आपण डायरेक्ट कुंभारवाडीमध्ये जाऊ. गाडी फोर व्हीलरमधून घेऊन जायचं आहे. गाडी बोलवले. फायनली मित्रांनो, आपण बंद करून आपल्या वाडीमध्ये गणपती आणलेला आहे. पप्पांनी डोक्यावर घेतलाय गणपती. काका इकडे फटाके वाजवत आहेत. इकडून सुद्धा गणपती घेऊन चाललेले आहे. काका इकडे फटाके वाजवत.
खाली या, खाली या, खाली या, खाली या. जोरात, त्यामुळं गणपतींचे लगेच जास्त पूजा करायला थांबलं नाही बाहेर.
मोरया.
हम्म.
जय गणेश. बस.
फायनली मूर्ती बसवून झालेली आहे.
मध्ये लाईट पाहिजे होती. मध्ये लाईट पाहिजे होता. गोल शिकणार नाही काय?
तर फायनली मित्रांनो, गणपती बाप्पाचं आगमन घरी झालेलं आहे. गणपती आणताना खूप घाई झाली, जास्त काही व्यवस्थित व्हिडिओ शूट करायला भेटली नाही. तर पुन्हा आता मी इथं एडिट करायला बसतो आहे. आज हा व्लॉग मी आजच पोस्ट करायचा विचार करतो आहे. आज लवकरात लवकर एडिट करून पोस्ट करेल. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.